शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता भाजून घेऊया. कढई छान गरम झाली आहे, आता भाजून घेऊया शेंगदाणे. आपल्याला करायचे आहे साबुदाण्याचे पराठे आणि पाहू शकता इथे मस्तपैकी आपण शाबू तांदूळ भिजत घातलेलं होतं, ते छानपैकी भिजलं आहे, मऊसूद भिजलं आहे. 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत एक 10-12, म्हणजे तिखट पराठे छान लागतात खायला. तर आता ह्या मिरच्या आपण ज्या आहेत त्या बारीक वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटण करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं आहे, ते काढून घेऊया आपण. याच साबुदाणामध्ये आपण ही मिरची टाकणार आहोत. तर जे बटाटे आहेत ते छानपैकी आपण कुस्करून घेऊया. छानपैकी बारीक करून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे आपण छानपैकी बारीक करून घेतलेले आहेत. इथे शेंगदाणे आपण याच मिरचीच्या ह्याच्यामध्ये वाटून घेऊया, मिरचीच्याच भांड्यामध्ये वाटण करून घेऊया. अशा प्रकारे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो बटाटा घेतलेला आहे तो टाकून घेऊया. बटाटा थोडासा जास्त घालायचा, म्हणजे पीठ छानपैकी मळून येते. आपण शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकणार आहोत. तर आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी आता हे मळून घ्यायचं आहे. पाहू शकता छानपैकी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथे आपण एक कॉटनचा कपडा ठेवलेला आहे आणि ओला करून घेतलेला आहे. तर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि गोळा घ्यायचा आहे एक करून. जेवढा आपल्याला पराठा करायचा आहे तेवढा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे गोळा करून घेतलेला आहे. आता हा गोळा छानपैकी थापून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीमध्ये आपण मस्तपैकी थापून घेणार आहोत. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा.
पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी थापून घेतलेला आहे आपण. पाहू शकता ज्यावरती डोसे काढतो तो तवा घेतलेला आहे आणि थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. जो पराठा केलेला आहे तो पराठा टाकून घेऊया. लगेच पडला जातो तो. थोडंसं आपण साईडने तेल सोडूया. 2 मिनटं झाकण ठेवूया. आता गॅस मोठा केला आहे, झाकण काढूया. पलटून घेऊया. पुन्हा 1-2 मिनटं झाकण ठेवूया आपण. झाकण काढूया. पाहू शकता, पाहू शकता. तर ताटामध्ये आपण काढून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी खमंग असा पराठा होतो आणि अगदी कमी तेलामध्ये आणि रुचकर लागतो छानपैकी. मस्तपैकी आपले पराठे ते झालेले आहेत शाबूस तांदूळाचे. काकडी घेतलेली आहे, वरून थोडंसं मीठ टाकूया, किंचित लाल तिखट आणि दहीमध्ये थोडीशी साखर. मस्तपैकी दही फेटून घ्यायचं छानपैकी. पाहू शकता मस्तपैकी आपले शाबूस तांदळाचे पराठे झालेले आहेत. छानपैकी मऊसूद होतात, वयस्कर माणसांना देखील खाता येतात. रोजची खिचडी खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे पराठा तुम्ही नक्कीच करून पहा. बरोबरच आपण मस्तपैकी काकडी घेतलेली आहे आणि गोडसर थोडंसं दही घेतलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.